अकोला जिल्ह्यातील ऐतिहासिक नरनाळा किल्ल्यावर तीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दरम्यान NarnalaMahotsav साजरा होणार आहे. इतिहास, निसर्ग आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा संगम असलेल्या या महोत्सवात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी केले आहे. नरनाळा किल्ल्याचा समृद्ध ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी तसेच पर्यटनाला चालना देण्यासाठी अकोला जिल्हा प्रशासनाच्या वतीने तीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दरम्यान NarnalaMahotsav आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवात इतिहास, निसर्ग आणि मनोरंजनाचा अनोखा संगम पाहायला मिळणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी पत्रकार परिषदेत दिली. महोत्सवाच्या तिन्ही दिवसात जंगल सफारी, ट्रेकिंग आणि नरनाळा किल्ला सफर यासारखे निसर्गानुभव देणारे उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत. पहिल्या दिवशी सकाळी पर्यावरणासाठी एक धाव या संकल्पनेवर आधारित बारा किलोमीटर मॅरेथॉन होणार आहे. दुसऱ्या दिवशी चित्रकला स्पर्धा, तर तिन्ही दिवस वन्यजीवन छायाचित्र स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सायंकाळच्या सत्रात दररोज भव्य सांस्कृतिक कार्यक्रम रंगणार असून पहिल्याच दिवशी चला हवा येऊ द्या, दुसऱ्या दिवशी शिवशंभो गर्जना आणि गायिका रुपाली जग्गा यांचा लाईव्ह कॉन्सर्ट, तर तिसऱ्या दिवशी सुप्रसिद्ध गायक कैलास खेर यांचा लाईव्ह इन कॉन्सर्ट होणार आहे. स्थानिक कलावंतांना व्यासपीठ देणारा हा महोत्सव जिल्ह्याची ओळख आणि सांस्कृतिक अस्मिता जपणारा ठरणार असून नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे.
नमस्ते, अ, माझं नाव वर्षा मीना आहे. मी अकोला जिल्ह्याची जिल्हाधिकारी आहे. अकोला जिल्ह्यामध्ये अकोट तालुक्यामध्ये नरनाळा किल्ला आहे आणि खूप जुना, खूप आकर्षक आणि खूप अ, चांगला एक किल्ला आहे. येथे आम्ही तीन दिवसाच्या एक फेस्ट महोत्सवचं नियोजन केलेलं आहे. याची तारीख तुम्ही लिहून घ्या, तीस, एकतीस जानेवारी आणि एक फरवरी. हे तीन दिवस तुम्हाला आमच्यासोबत व्यतीत करायचे आहे. तुम्हाला सगळ्यांना मी ह्या महोत्सवमध्ये येण्यासाठी निवेदन करते आहे आज. आणि अ, याचा जो इन्व्हिटेशन आहे, याचा जो ते अ, आपला पुरा इटिनरी आहे, ते आज रोजी फायनल झालेली आहे. हे आम्ही आज अ, आपली प्रेसचे जो लोक आहे अ, ते बंधूसोबत आम्ही साजरा केलेला आहे. तुम्हाला पण याची माहिती आपली अ, एक वेबसाईट केली आहे नरनाळा महोत्सवची, त्याच्यात याच्यात कसे कसे कार्यक्रम आहे, काय कोणते कोणते कार्यक्रम आहे येथे तुम्हाला भेटणार आहे. अ, तीन दिवसाचा चांगला कार्यक्रम दिवसभर चालणारा होणार आहे. इव्हनिंगमध्ये मोठे चांगले आम्ही कार्यक्रम ठेवले आहे. तुम्हाला सगळ्यांना मी अ, नरनाळा महोत्सवमध्ये आणण्यासाठी निमंत्रित करते.